नमस्कार, आज आपण गलक्याची टिक्की कशी बनवायची ती रेसिपी बघूया. गलक्याची टिक्की, गलक्याचे चिले ते कसे मी बनवले ती रेसिपी बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी पाच गलके घेतलेले आहेत, ते सोलून स्वच्छ धुवून आणि बारीक कापून घेतलेले आहे. गलका हा कापल्यानंतर धुवायचा नाही, कारण तो धुतला कापल्यानंतर धुतला तर त्यामध्ये पाणी शिरला जातो. बघा, आता हा बारीक कापून घेतलेला आहे, एक बाऊल भरून गलका झालेला आहे. त्यामध्ये बेसन घेतलेलं आहे एक वाटी, रवा घेतलेला आहे पाव वाटी, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे खूप सारी आणि बटाटा किसून घेतलेला आहे, त्याचं पूर्ण स्वच्छ धुवून त्याचं स्टार्च काढून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. धणे आणि जिऱ्याची पूड एक चमचा, दीड चमचा लाल तिखट घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, मिरची बारीक कापलेली एक, मीठ चवीपुरता. आता सर्वप्रथम बाउलमध्ये सगळे मिश्रण घालून घ्यायचे आहे. सर्वप्रथम गलका घालून त्यावर बेसन घालून घ्यायचं आहे आणि कांदा घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बेसन आणि कां कांदा आणि गलक्याचं पाणी सुटतं म्हणून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बटाटा साफ पिळून घ्यायचा आहे, पाणी काढून घालायचं आहे आणि हळद, मसाले, गरम मसाले, धनजिरा पूड सगळं घालून आणि तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मळून म्हणजे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गलका आणि कांद्याचं पाणी सुटल्यामुळे लगेच ते ओलं होतं, एकदम बॅटरसारखं होऊन जातं. म्हणून त्याला थोडंसं असं मळून आणि पटकन त्याचे गोल गोल गोळे बनवून आणि टिक्की बनवून घ्यायची आहे. ती एक एक बनवायची आणि फ्राय करतानाच एक एक बनवायची, करून बनवून ठेवायची नाही, कारण ते नरम पडून जातं. आता हे तांदळा रवा घेतलेला आहे, रवामध्ये तुम्ही तांदळाचं पीठही मिक्स करू शकता किंवा दोघांपैकी एक एक कुठलंही घेऊ शकता. आता हे गोल असा गोळा करून त्यामध्ये रव्यामध्ये असं दोन्ही साईडनं घोळवून घ्यायचं आहे आणि पॅन गरम करत ठेवायचं आहे. पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि पटापट सगळे टिक्की त्यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा, आता एक एक करून मी सगळी टिक्की बनवून घालून घेते. किती मस्त अशी टिक्की. ही टिक्की तुम्ही चहासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, अशीही नुसतीही खाऊ शकता. खूप टेस्टी लागते गलक्याची टिक्की. आता ही सो एक साईडचा बाजू व्यवस्थित सोनेरी झाली की ती पलटून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित झालेली आहे एक साईडची. आता थोडी कुरकुरीत झाली एक साईड की मग ती पलटून घ्यायची, कारण गलका हा लगेच नरम पडतो, म्हणजे पीठ पण बॅटर पण त्याचं न नरम होऊन जातं नाहीतर. बघा अशा प्रकारे मस्त अशा कुरकुरीत ह्या टिक्की तयार झालेल्या आहेत. आता ह्याला ह्या टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा मस्त अशा ह्या टिक्की तयार आहेत बघा. आणि आता ह्यामध्ये मी आता एक दुसरी बॅच ही घातलेली आहे, आता तीही मी काढून घेते ह्याच ह्याच टिश्यू पेपरवर. बघा मस्त अशी गलक्याची टिक्की तयार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा मस्त अशी आता बघा एकदम कुरकुरीत अशी ही टिक्की झालेली आहे मस्त. तर माझ्या चॅनलवर आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.